असा चटका ठिणग्या निघल्या मी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता सध्याला आलेलो आहे मढी या ठिकाणी. नवनाथातील एक नाथ म्हणजेच की आपले कानिफनाथ यांचं दर्शन घेण्यासाठी मढी या ठिकाणी आलो. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मोठा देवी आणि एक महादेवाचं मंदिर पाहिलं आपण. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जे कानिफनाथ आहेत त्यांचं मढी मढी ठिकाण आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि बघू शकता ही बाजारपेठ लागली सध्या. आता बारा वाजलेले आहे सध्या आणि अशी बाजारपेठ आहे. त्याचा चटका भरपूर आहे. नाथ संप्रदायातील आपण बघितलं असेल नवनाथ आहेत, त्याच्यातीलच एक नाथ म्हणजे हे कानिफनाथ यांची इथे संजीवनी समाधी आहे. आता इथं आपण वरती जाऊया आणि बघूया कशा रीतीचं हे देवस्थान आहे आणि अजून काही गोष्टी इथं बघूया. तर चला आपण आता हा व्हिडिओ सुरू करतोय. मढी हे देवस्थान अहिल्यानगर जिल्हा तालुका पाथर्डी या ठिकाणी आहे. उन्हाचा रकाटा पडला आहे. सध्या इथं सामसूम आहे, एवढं काय भाविक भक्त आपल्याला दिसत नाही. आणि अशा शिड्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. गर्दी कमी आहे का आज? शनिवार रविवार जास्त असेल का? दादानं आपल्याला लस्सी आणली, लस्सी. <laughs> असले एवढं उन्हात तडकाने अशी लस्सी भेटल्या, बाबा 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 मस्त. या ठिकाणी आपल्याला तुळशीच्या माळा, पेढे, त्याच्यानंतर धूप, फोटो अशा काही वस्तू आपल्याला विक्रीसाठी इथे अवेलेबल होत्या. हे बघा आपण ताट घेतले. या ताटामध्ये काय काय आले भैया?
नारळ, नाडा, अगरबत्ती, कापूर, पानफुल, रेवडी.
अच्छा, शंभर रुपयाला ताट आहे ना?
अरे हा, आणि हे आवडणारे नाथांना दावणा वनस्पती आहे.
ना कुठली वनस्पती?
दावणा वनस्पती आहे नाथांना आवड.
अच्छा अच्छा, दवना वनस्पती.
त्याच्यापासून ही अशी अगरबत्ती बनते दावण्याची.
अच्छा अच्छा, दवना.
हा, सेम दावणा बोल.
बाबा बाबा जाम मोठा चटका. या इथून आलो बघा आम्ही चालत बिना चपल्याचा. खतरनाक असा चटका बसलाय, जाम मोठा चटका लागला ना. बापरे, असा चटका, ठिणग्या निघल्या मेंदूत, ठिणग्या. मंदिर आपण आलोय वरच्या साईडला आणि हे चैतन्य कानिफनाथ चे समाधी मंदिर.
पहाटे काय आलो किती वाजता?
जाम मोठा हा चटका असा पुन्हा नाही.
पाथर्डीपासून मढी हे साधारणतः दहा किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच की रंगपंचमीला madhi kanifnath यांची यात्रा भरते आणि या यात्रेला साधारणतः दहा ते वीस लाख भाविक महाराष्ट्रामधून तसेच राजस्थान, गुजरात आदी प्रांतातून येत असतात. या ठिकाणी अठरा पगड जातीचे मढी हे पंढरपूरच आहे असे भासते. तेथे त्यांच्या भांडणांचा न्यायनिवाडा होत असतो. पाडव्याच्या आदल्या दिवशी फुलबागेतील बाजार एकदम प्रसिद्ध आहे. पाडव्याच्या पहाटेला भक्तगण कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात व धन्य होतात. तसेच या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर पाथर्डीवरून तुम्हाला बस सेवा तिथून उपलब्ध आहे. तसेच अमावस्या आणि पौर्णिमेला या ठिकाणासाठी भरपूर अशा बसेस सोडल्या जात असतात. नाथ भक्ताची व्यवस्था करण्याकरिता कानिफनाथ गडाच्या पायथ्याशी रूमची व्यवस्था ट्रस्टीने केलेली आहे.
इथं मंदिराच्या साईडला आलो बघा, इथे आपल्याला डाव्या साईडला मच्छिंद्रनाथाचं मंदिर बघायला भेटतंय आणि एकदम बरोबर पाठीमागे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे तथा ध्यान मंदिर.
आतमध्ये असती काय?
हा इथं बघा चैतन्य मच्छिंद्रनाथ मंदिर आहे इथे.
श्री नऊ नारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रभुत्व नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणूनच त्यांना कानिफनाथ नाव हे पडले आहे. कानिफनाथांनी प्रदीर्घ काळ नाथ संप्रदायाचे काम केले आहे. धर्माचे, संस्कृतीचे रक्षण केले. नाथपंथाचे कार्य करीत करीत हिमालयाकडून दक्षिणेकडे आले आणि त्यांनी नगर जिल्ह्यातील मढी या गावी फाल्गुन वद्य म्हणजेच की रंगपंचमीच्या दिवशी संजीवनी समाधी घेतली. या ठिकाणाला ऐतिहासिक महत्त्व देखील लाभलेले आहे. का तर कसं, राणी येसुबाई आणि बाळराजे शाहू महाराज पहिले जे मोगलांच्या वेढ्यामध्ये होते, तेव्हा राणी येसुबाईंनी श्री कानिफनाथ यांना नवस केला होता की जर माझ्या शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाच्या सभामंडप, नगरखाने इत्यादी बांधकाम तसेच देवीला पितळी घोडा अर्पण करेल. भक्तांनी दिलेली हाक कानिफनाथांनी ऐकली व पाचव्या दिवसामध्ये कानिफनाथाने राणी येसुबाई युवराज शाहूराजे पहिले यांची सुखरूप सुटका केली आणि हा नवस फेडण्यासाठी शाहूराजे पहिले यांच्या आज्ञेने बडोद्याचे सरदार श्री पिल्लाजी गायकवाड यांनी आपला कारभारी चिमाजी सावंत यास मढी येथे पाठवून हा नवस फेडला गेला.
देवदर्शन झाल्यानंतर आम्ही त्याच उन्हाच्या रखामध्ये खाली उतरलो आणि खाली उतरत असताना पाय एकदम जाम पोळत होते.
हा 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 अतिशय जोरात उन्हाचा चटका लागतोय. बाजारपेठ बघाय मस्त, इथं मावा मिठाई, इथे अशी थोडीफार थोडीफार अशी पेढी इथं भरलेली आहे बघा. आणि इथं कानिफनाथ उसाचा रस आहे, गुळाचा चहा आहे आणि हे अजून पेठ आहे बघा इकडं पुढं. तर आपण सध्या हा प्रसाद घेतलेला आहे, प्रसादाचं ताट आणि एक हार दीडशे रुपये एवढं घेतले त्यांनी.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस पिऊन डायरेक्ट निघालो मच्छिंद्रनाथ यांची समाधी बघायला सावरगाव या ठिकाणी.
ते फ्रेमचं दुकान आहे, फ्रेम मस्त आहे तिथे या ठिकाणी बघू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, टाटा, बाय बाय, धन्यवाद.